नमस्कार. मीरा ऑर्डर धावपळ करून पूर्ण करते आणि तिला त्या ऑर्डरचे चांगले पैसे मिळतात. आता सत्याची गाडीसुद्धा मीराने रिपेअर करून घेतलेली असते आणि ती गाडी ती स्टॉल समोर उभी करते, तिला फीत वगैरे लावते आणि चकाचक पुसते आणि सत्याला फोन करते आणि सत्याला म्हणते, अहो कुठे आहात तुम्ही, जरा लवकर या स्टॉलजवळ, जरा गडबड झाली. तेवढं बोलून मीरा फोन ठेवते. सत्या धावत पळत हातातील काम सोडून स्टॉलवर येतो आणि बघतो तर काय, स्टॉल समोर त्याची गाडी रिपेअर झालेली आणि सजवलेली असते, फीत वगैरे लावलेली असते. ते बघून सत्या शॉक होतो आणि सत्या म्हणतो, ही माझी गाडी इथे आणि ती रिपेअर कशी झाली? त्यावर मीरा म्हणते, ती रिपेअर मी केले. ते ऐकून सत्या खुश होतो. त्यानंतर मीरा दुकानाजवळ जाते आणि हार घेऊन येते. एक हार सत्याला देते आणि म्हणते, गाडीला हार घाला. सत्या गाडीला हार घालतो. त्यानंतर दुसरा हार सत्या घेतो आणि तो मीराला घालायला येतो. इकडे मीराची आई मधू ते सगळं बघून खुश झाले असतात. मधू तर त्यांचे फोटो काढत असते. आता सत्या जबरदस्त खुश झालेला आहे आणि मीरा सुद्धा सत्याचं स्वप्न पूर्ण केल्यामुळे खुश झालेली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.